खरं तर आज पंकजाताई, मला आज गोपीनाथराव मुंडे साहेबांची आज आठवण यायला लागलेली आहे. कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांसोबत मी गोदा परिक्रमा केली होती आणि ती गोदा परिक्रमा करीत असताना या गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर जी अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांचे शेतं खरडून गेल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांचं सांत्वन करण्यासाठी साहेबांनी या मराठवाड्यामध्ये गोदा परिक्रमा काढली होती. आणि ती गोदा परिक्रमा माझ्या आयुष्यातली, राजकारणातली एक वळण देणारी एक वेगळी सभा, वेगळ्या प्रकारची ती परिक्रमा होती. एक लोकनेता स्वतःचं सगळं सुखदुःख विसरून, कुटुंब सगळं स्वतःचं समर्पित करून शेतकऱ्यांच्या सुखदुःखासाठी संपूर्ण मराठवाड्यामध्ये पैठणपासून ते ते आमच्या राहेरपर्यंत त्यांनी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करीत या गोदाकाठच्या या किनारपट्टीपासून त्यांनी पूर्णपणे शेतकऱ्यांसाठी स्वतःचं सुखदुःख त्यावेळेस विचारत आणि शासनाला अशा पद्धतीने वेठीस धरलं की शासन हे पूर्णपणे ताकदीने गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या पाठीमागे उभे राहिलं आणि मुंडे साहेबांमुळे या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला. त्या कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांचं आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये अभिनंदन करावं असं मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो.